नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. अगदी स्वयंपाक करायचा कंटाळा आला, भाजीपोळी करायचा कंटाळा आला किंवा अगदी असं वाटलं की चला झटपट होणारा काय आपण स्वयंपाक करायचा आणि जेवढा झटपट होईल तेवढा चवदारही असावा, सगळ्यांनी घरातल्यांनी चवीने खावा असं जर वाटत असेल तर आपण इथं सोयाबीन बिर्याणी करूया. फार छान चवीची ही सोयाबीन बिर्याणी होते आणि पटकन झटपट होते, वेळ लागत नाही. अगदी एक बिर्याणी तुम्ही केली तर नक्कीच मला वाटते घरातल्यांना सगळ्यांना आवडेल आणि सगळे पोट भरून जेवतील. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं अर्धा किलो मी बिर्याणी तांदूळ राईस घेतलेला आहे. हा पहा, बासमती राईस बिर्याणी राईस घेतलेला आहे मी आणि अर्ध्या तासासाठी हा राईस आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचा. त्याचबरोबर इथं मी सोयाबीनचे वड्या घेतलेल्या आहेत आणि ह्या सोयाबीन वड्या गरम पाण्यामध्ये मीठ टाकून त्या वड्याही मी एक पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत घातल्या. आता मी इथं अर्धा किलो तांदूळ घेतला आणि अर्धा किलो तांदळाला दीडशे ग्राम मी सोयाबीन वडी घेतलेली आहे. आता हा तांदूळ शिजवण्यासाठी आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे पातेल्यामध्ये. हे पहा, तांदळाच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचं आणि हे पाणी मीठ टाकून आणि काही खडे मसाले टाकून उकळून घ्यायचं. पाणी उकळताना त्याच्यामध्ये चक्रीफूल, लवंग, दालचिनी, शहाजिरे, मिरे, तमालपत्र, हिरवी वेलची, एक छोटासा लिंबाचा, हे पहा लिंबाचा रस थोडासा पिळायचा आणि छोटासा तुकडा आपल्याला लिंबाचा पाण्यामध्ये घालायचा, एक चमचाभर तूप घालायचं आणि हे पाणी छान असं उकळून द्यायचं आहे आपल्याला. पाण्याला उकळी आली की आपण जो अर्धा तास भिजवलेला तांदूळ आहे तो तांदूळ पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा. तोपर्यंत इथं पाणी उकळतंय तोपर्यंत आपण हे सोयाबीनचे जे वड्या आहेत ह्या आपण काढून घेऊया. हे पहा, गरम पाण्यामध्ये छान ह्या वड्या भिजतात आणि शिजायलाही हलक्या जातात. वड्या आपल्या छान भिजलेल्या आहेत, आता आपण काढून घेऊया. असं घट्ट त्याचं पाणी सगळं पिळून घ्यायचं आणि वड्या एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. इकडं पाणी उकळलेलं आहे आपलं, वड्या आपण काढून ठेवूया आणि पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जो तांदूळ भिजवलेला आहे बिर्याणी राईस तो घेऊया. सोयाबीनच्या वड्यांचं पाणी घट्ट पाणी असं पिळून काढायचं आपल्याला आणि मग एका साईडला ठेवून द्यायच्या त्या वड्या आणि हे भात आपण शिजायला घालूया. पाणी उकळलं आणि हा राईस बिर्याणी राईस आपल्याला शिज शिज शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, छान असं एकसारखं करायचं आहे आपल्याला आणि छा गॅस फास्ट ठेवायचा आणि फास्ट गॅसवरती हा तांदूळ आपल्याला शिजत ठेवायचा आहे. सोयाबीन आपण काढून घेतलेलं आहे बाउलमध्ये आणि आता त्याला मॅरिनेट करूया. एक वाटी दही घेतलं मी, दोन चमचे आलं लसूण पेस्ट घेतली, एक चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, एक चमचा धणे जिरे पावडर आणि गरम मसाला घ्यायचा.
आणि एक चमचा लाल मिरची पावडर घ्यायची. कोथिंबीर आणि पुदिना घेऊया बारीक चिरलेला. आणि हे सगळं या सोयाबीनला आपल्याला छान असं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. चवीनुसार मीठही लावायचं आहे आपल्याला याला. मिठाच्या पाण्यामध्ये आपण सोयाबीन भिजवून घेतलं आहे, पण तरीही हे पहा चवीनुसार थोडंसं मीठ लावायचं आणि हे मॅरिनेट करायचे आपला भात शिजेपर्यंत. पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण मॅरिनेट करूया. एक दहा मिनिट आपल्याला भात शिजायला लागतात. गॅस फुल ठेवायचा आणि फुल गॅसवरती तो आपला जो बिर्याणी राईस आहे तो राईस शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. दहा मिनिट झालेले आहेत आणि हे पहा आपण पाहूया, एक ऐंशी टक्के हा राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पूर्णपणे ओव्हरकुक करायचा नाही आहे, फक्त ऐंशी टक्के शिजवायचा. आता हा छान असा पाण्यामध्ये फुलून आलेला आहे तांदूळ आपला, दाखवते मी तुम्हाला. हे पहा अशा प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि आता हा तांदूळ आपण पाण्यातून काढूया आणि एका चाळणीतून गाळून घ्यायचा आहे. हे पहा पाण्यातून काढून आपण चाळणीत ठेवायचा, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणीही चाळणीतून खाली गाळून जातं. हे पहा आता हे लिंबाचा जे फोड आहे ते आपण काढून घेतली आणि जे खडे मसाले आहेत ते जर तुम्हाला नको असतील तर भातातून तुम्ही काढू शकता. तर हे पहा आता पूर्ण हे भाताचं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. फार छान चवीची ही बिर्याणी होते, करून पहा तुम्ही. अगदी अर्धा किलो तांदूळ आणि दीडशे ते दोनशे ग्रॅम सोयाबीनच्या वड्या घ्यायच्या आणि त्याच्यापासून ही बिर्याणी बनवायची. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडा तुम्ही मटर हिरवे मटर दाणेही घेऊ शकता, बटाटा घेऊ शकता, बाकीच्या भाज्याही तुम्ही या बिर्याणीमध्ये घेऊ शकता. दोन पळ्या आपल्याला पातेल्यामध्ये तेल घ्यायचं आणि तेलावरती आता ही बिर्याणी आपल्याला फोडणीला टाकायची आहे. जिरे, मोहरी, हिंग, हळदीची फोडणी करायची आपल्याला. एक दोन पळ्या तेलावरती ही फोडणी करायची. तुम्हाला आवडत असेल तर तूपही घेऊ शकता, छान होते तुपामध्ये. उभे चिरलेल्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आपल्याला आणि काही खडे मसाले घ्यायचे. लवंग, दालचिनी, मिरी घेतली आहे मी. एक चार पाच मिरी दाणे, दोन चार लवंग आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतले आणि हे सगळं छान असं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. उभा चिर पातळ चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा घेतला मी. कांदाही छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. एक चमचा आलं लसूण पेस्ट घ्यायची आणि छान हे मसाले सगळे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. पाहू शकत असाल तुम्ही, खमंग खरपूस असा हा सगळा मसाला आपल्याला परतून घ्यायचा.
एक मीडियम साईजचा टोमॅटो आपण तेलामध्ये परतून घेऊया. आणि अशा प्रकारे ही सोयाबीन बिर्याणी करून पहा, फार छान चवीची होते. अगदी घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्कीच सगळेच आवडीने खातील एवढी छान होते ही. आणि मी सांगितल्याप्रमाणे मी सोयाबीन घेतलेले आहेत, पण सोयाबीनबरोबर तुम्ही आणखीन तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता याच्यामध्ये. आज मी फक्त सोयाबीन बिर्याणी करते कारण फार छान चवीची ही बिर्याणी होते. बाकीच्या कुठल्या भाज्या मी घातलेल्या नाही आहेत, आपल्याला फक्त सोयाबीन बिर्याणी करायची आहे. आणि हे पहा, आता हे जे मी मॅरिनेट केलेलं सोयाबीन आहे ते घेऊया आणि छान असं ह्या संपूर्ण मसाल्यामध्ये हे सोयाबीन आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. हे पहा, एक वाटी दह्यामध्ये दही जास्ती आंबट घेऊ नका, ताजं दही असेल तर फार छान, कमी आंबट असलेलं दही घ्या. आणि हे जे सोयाबीन आपण वड्या घेतलेल्या आहेत ह्या छान अशा एकसारख्या आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या. मी सांगितल्याप्रमाणे तूप किंवा बटरचीही तुम्ही इथं फोडणी करू शकता, फार छान चवीचं होतं हे. आता तळलेला कांदा एक मुठभर मी का तळलेला कांदा घेतलेला आहे आणि त्या तो कांदा आता फोडणीला घेऊया आपण. हे पहा, फार छान अगदी अप्रतिम चवीची ही बिर्याणी होते. तुम्ही एकदा जर केली तर मला वाटते पुन्हा पुन्हा करून खाल, एवढी सुंदर चवीची होते आणि करायलाही फार सोपी आहे. तुम्ही अगदी सोप्यात सोप्या पद्धतीनेही करू शकता, काहीही नाही. तांदूळ फक्त चांगला शिजवून घ्या, म्हणजे जसा मी सांगितला तसा बिर्याणी राईस जर शिजवून घेतला तर मोकळी सळसळीत ही बिर्याणी होते, चिकट अजिबात होत नाही. फक्त घेताना बिर्याणी राईस घ्या, म्हणजे लांब दाण्याचा बिर्याणी राईस अगदी शिजतो छान सळसळीत आणि बिर्याणी ही छान चवीला लागते. थोडासा मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे वरून, एक चमचाभर बिर्याणी मसाला घेतला आणि हे पुन्हा एकदा सोयाबीन छान परतून घेऊया. एक पाच ते सात मिनिट आपल्याला हे सोयाबीन एकदम मंद गॅसवरती परतून घ्यायचं, पूर्णपणे मसाले त्याच्यापर्यंत त्याच्यामध्ये मुरेपर्यंत. हे पहा, छान असं व्यवस्थित सोयाबीन आपल्याला परतून घेतलं म्हणजे चवही छान लागते आणि भातही चवीला फार छान होतो आपला राईस. पाहूया आपण, हे पहा, अजिबात वातड चिवट होत नाही सोयाबीन, हे एकदम मऊ लुसलुशीत आपलं झालेलं आहे. गरम पाण्यामध्ये आपण भिजत घातलं पंधरा ते वीस मिनटं, त्याच्यामुळे हे छान असं मऊ एकदम शिजलं. आता जो आपला शिजवलेला राईस आहे तो घालूया. हे पहा, आणि तुम्ही पाहू शकत असाल एकदम मोकळा सळसळीत आपला राईस शिजलेला आहे, अजिबात सुद्धा चिकट झालेला नाही. पांढरा शुभ्र इथं तांदूळ आपला शिजलाय. हे पहा, आणि आता हे जे सोयाबीन आहे याच्यावरून आपण हा राईस घातलेला आहे. आता वरून कोथिंबीर आणि तळलेला कांदा घालूया, पुदिन्याची पानं घालायची आपल्याला. आणि थोडंसं मी हे पहा, एक दुधामध्ये थोडीशी मी हळद घातली आणि ते वरून हे केलेलं आहे आपण, छान चव लागते. थोडंसं दूध घेतलं, दुधामध्ये एक अर्धा चमचा हळद घेतली आणि पूर्णपणे ह्या बिर्याणीला वरून घातली मी. दोन ते चमचे तूप घातलं वरून, दोन ते तीन चमचे. आणि आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला. मंद गॅसवरती ही बिर्याणी आपण एक सात ते आठ मिनिट आठ मिनिट शिजून द्यायची. आणि हे झालेले आहे, सा आठ मिनिट झालेले आहेत, सात ते आठ मिनिट. आता आपण ह्याला स्मोक देऊन घेऊया. आणि अशा प्रकारे खरंच बिर्याणी तुम्ही करून पहा, अप्रतिम चवीची ही बिर्याणी होते. कोळसा छान लाल फुलवून घ्यायचा गॅसवरती आपल्याला. आणि हे पहा, एक पाव चमचा अगदी थोडंसं तेल मी त्या कोळशावरती सोडलं आणि झाकण ठेवलं आहे. एक पाच मिनटासाठी हे झाकण ठेवून द्यायचं आपल्याला. आणि छान असा ह्या बिर्याणीला स्मोक बसलेला आहे. आणि अशा प्रकारे आपली सोयाबीन बिर्याणी तयार झालेली आहे. करून तर पहा अशा प्रकारे तुम्ही, अप्रतिम चवीची ही बिर्याणी होते, फार छान चवीची. आणि एकदा जर तुम्ही ही बिर्याणी केली तर मला वाटतं नक्कीच तुम्ही पुन्हा पुन्हा करून खाल. ज्या दिवशी स्वयंपाकाचा कंटाळा येईल, संपूर्ण असं भाजी पोळी करायचा किंवा भाकरी चपाती खाऊन खाऊन कंटाळा कधीतरी येतो, मग अशा वेळेला तुम्ही ही बिर्याणी करून पहा. आता आपण सर्व करूया. मी दाखवते तुम्हाला तांदूळ किती एकदम मोठा, अगदी मोकळा सुळसुळीत आपला शिजलेला आहे. हे पहा, एकदम सळसळीत तांदूळ झाला आहे आपला, अजिबात सुद्धा कुठे चिकट झालेला नाही आहे. आता सर्व करूया. सर्व करतानाही तुम्ही पाहू शकत असाल, छान चवीची ही बिर्याणी होते. करून तर पहा. मला वाटतं सगळ्या भाज्या घालण्यापेक्षा फक्त सोयाबीनची करून पहा तुम्ही आणि मला कमेंट्समध्ये सांगा की सोयाबीन बिर्याणी तुमची कशी झाली. हे पहा, अप्रतिम चवीची ही बिर्याणी होते. अगदी सगळे अगदी आवडीने खातील, माझी पूर्ण खात्री आहे. आणि तुम्ही करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडली तर लाय चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपी, भन्नाट रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.